नमस्कार. आज आपण सांगोला तालुक्यातील एखतपूर या गावामध्ये आपण आपले जे पवार बंधू आहेत, शेतकरी बांधव, त्यांच्या शेतामध्ये आपण कावेरी सीडचं 202 या नावाची mirchi वाहन पाहणी करण्यासाठी आलेलं आहे. तर आज आपण पाहतोय, आजची तारीख आहे 8 एप्रिल 2025. तर आता हा पूर्ण उन्हाळा, कडक उन्हाळा, आजचं टेम्परेचर बघायला गेलं तर 40 टेम्परेचर आहे आणि हा पूर्ण ड्राय पट्टा आहे सांगोला. तर अशा भागामध्ये आपल्या शेतकरी बंधूंनी मिरचीचं 1 एकर लागवड केलेली आहे. तर आपण बघू शकताय की मिरचीमध्ये सध्या ह्या अशा कंडिशनमध्ये पूर्ण माल असा पूर्ण झाडाला लगडलेला आहे आणि व्हायरस जे म्हणतोय त्याचं प्रमाण ह्या व्हरायटीवर ते एकदम अत्यल्प प्रमाणात आहे. तर आपले शेतकरी बंधू आहेत पवार साहेब, यांच्याकडून आपण ह्या व्हरायटीविषयी जाणून घेणार आहेत. प्रथमतः नमस्ते साहेब, आपलं नाव आणि नंबर आपल्या प्रेक्षकांना सांगा.
महेश रामदास पवार, राहणार एखतपूर, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. Mobile number 7058506019.
आता जी आपण व्हरायटी केली तर याची लागवड कधी केली आणि तुम्हाला ही व्हरायटी कशी वाटली, थोडंसं आपल्या शेतकरी बांधवांना सांगू शकता?
याची लागवड 20 डिसेंबर रोजी केली होती आणि वाण तर एक नंबर आहे, त्याचा काही विषय नाही. व्हायरसला वगैरे काही बळी पडत नाही.
म्हणजे इतकं टेम्परेचर आहे जास्त तरी तुम्ही लागवड केली, तर त्या मानाने अदर कॉम्पिटिटर व्हरायटी आहे अदर कंपनीची आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला काय फरक दिसतो?
नाही, बाकीचे जे व्हरायटी आहेत आपल्या त्या जरा रोगाला बळी पडतात, पण आपली जी कावेरी सीडची जे आहे ते रोगाला अजिबात कमी प्रमाणात बळी पडते.
ओके, तर आता नेक्स्ट सीझनमध्ये जूनमध्ये जर आपले शेतकरी बांधवांना तुम्ही सांगाल का हीच व्हरायटी तुम्ही पुढच्या वेळेस?
हा शेतकऱ्यांसाठी उत्तम व्हरायटी आहे कावेरी सीड्स आपली लावण्यासाठी, नवीन शेतकऱ्यांसाठी.
तर आता ही 1 एकर जी आपण लागवड केलेली आहे तर ह्याच्यामध्ये आपले तोडे किती झाले आणि एका तोड्याला माल किती निघतोय सध्या या उन्हाळ्या कंडिशनमध्ये?
आता आपला दुसरा तोडा आहे. पहिल्या तोड्याला सरासरी 2 टनाच्या वरती माल निघालेला आहे आपला. आणि
आणि ह्या तोड्याला अपेक्षित किती टनाचा ॲव्हरेज तुम्हाला निघेल असं वाटतं?
सरासरी आता हे 2 टनाच्या वरच्या आसपास निघाला ॲव्हरेज आपला.
तर आता हे जे प्लॉट बघतोय तर ह्या प्लॉटवरून असं वाटतं की इथून पुढे 2-3 तोडे निघायला काय अडचण नाही असं.
काय सुद्धा अडचण नाही.
हो, तर आता हे काय रेट चालू आहे सध्या मिरचीचा आपला? हिरवी mirchi जी आपण नेतोय फ्रेश मार्केटला तर त्याचा रेट काय चालू आहे सध्या?
साधारण 40 ते 45 रुपये सरासरी कमी जास्त होत आहे रेट.
म्हणजे उत्पन्नही चांगलं आहे, रेट पण चांगला भेटतोय. अदर कंपनीच्या व्हरायटी आणि आपल्यामध्ये काय रेटमध्ये काय फरक पडतो का मार्केट?
नाही, रेटमध्ये कंपल्सरी फरक पडतो याच्यात. आपल्या रेटमध्ये जास्त भेटतो रेट.
म्हणजे आपल्याला जास्त भेटतो रेट. ओके. तर आता आपण बघतोय तर एक एकरमध्ये यांना 2 टन आणि ह्या तोड्याला कमीत कमी 2.5 ते 3 टनापर्यंत माल आपलाही जातोय. तर समजा आणि एक हे 5 टन आणि हे 5 टन, एक 10 टनाच्या आसपास उन्हाळी व्हरायटी उन्हाळ्या सीझनसाठी उत्पन्न निघालेले आहे. तर सोलापूर किंवा या सांगोला मार्केटला, पुणा मार्केटला वगैरे यांचा माल जातोय. तर सर्व शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो की या व्हरायटीमध्ये व्हायरस टॉलरन्सी जास्त आहे. येणार उत्पन्न जर शेतकरी बंधूंचा एक अनुभव होता की एका झाडाला सरासरी 1.5 किलोपर्यंत माल कसाही तुटू शकतो. तर सीझनमध्ये जर तुम्ही जून जुलैला जर लागवड करताय, 15 मे पासून लागवडी चालू होतात, त्या त्या सीझनला तर एकदम उत्पन्न जास्त निघतं. आणि ह्या मिरचीचं एक वैशिष्ट्य असं आहे की हिरवी मिरची जर आपल्याला समजा रेट कमी असेल तर आपण लाल मिरची करू शकतो. लाल मिरचीचं तुम्ही हे कलर शायनिंग बघू शकताय. तर पूर्ण बॅडगी टाईपमध्ये मिरची होती याची. दोन्हीचं जर बघितलं चमक, चकाकी आणि शायनिंग जास्त असल्यामुळे रेटही याला चांगला भेटतोय. प्युअर उन्हाळ्याची मिरची बाकीच्या अदर कंपन्याच्या व्हरायटी जर बघितलं तर पूर्ण वाकड्या आणि पूर्ण आकूड मिरच्या होतात. पण ह्याचे जर बघायला गेलं तर पूर्ण मिरचीची लांबी ही आहे तशी आहे उन्हाळ्या सीझनसाठी. ही पूर्ण लाल झालेली मिरची आहे. तर सर्व शेतकरी बांधवांनी दोन्ही ड्युअल पर्पजसाठी ही व्हरायटी करू शकतो. ज्यावेळेस रेट हिरव्या मिरचीला जरा जसा आता 45 रुपये किलोने चालू आहे तसं हिरवी मिरची काढून विकू शकता. जर तुम्हाला रेट कमी असतील असं वाटलं तर तुम्ही लाल मिरची करून विकू शकता. आता दुसऱ्या तोड्यालाही लाल मिरची होते, म्हणजे ह्याचा गुणधर्मच तो आहे की लाल ही मिरची करू शकतो. नाहीतर अदर कंपनी बाकीच्या व्हरायट्यामध्ये काय राहतं, निम्मे तोडे म्हणजे 4-5 तोडे झाल्यानंतरच लाल होतात. तर तसा हा आपल्या ह्याच्यामध्ये व्हरायटी पहिल्या दुसऱ्या तोड्यापासूनही आपण लाल करू शकतोय. धन्यवाद.